हे आत्ता आपण केलं आणि ही केलं आहे का नाही.
आज आपण पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावातील एक प्रगतशील शेतकरी कुदळे साहेब यांच्या फार्मवर या ठिकाणी आलेलो आहे. त्यांनी गायचा मुक्त गोठा, म्हणजे बंदिस्त गाय न ठेवता मुक्त गाई गोठा या ठिकाणी तयार केलेला आपल्याला दिसतोय. ते आपल्याबरोबर आहेत. काय त्यांचं हे आहे. कुदळे साहेब, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण बी ए झालेलं आहे.
तुम्हाला दोन भाऊ आहेत.
हा, एक मोठा भाऊ माझा पोलीसमध्ये आहे, दुसरा भाऊ एक वकील क्षेत्रात व्यवसाय करतो.
व मग तुम्ही या क्षेत्राकडं म्हणजे सर्व्हिसला न लागता या क्षेत्र निवडण्याचं कारण काय? म्हणजे व्यवसायाच्या दृष्टीनं तुम्ही क्षेत्र निवडले, कसं तुम्ही बघता या क्षेत्राकडं?
काय झालं, आमचं मोठे भाऊ पोलीसमध्ये लागल्यानंतर आमचा दुसरा भाऊ पण शिक्षणात शिक्षण घेण्यासाठी ते बाहेर इकडं तिकडं जायचे. घरची जी वडिलोपार्जित जी शेती होती, सहा सात एकर शेती, ती शेती करण्यासाठी आमच्या घरी कोण नव्हतं. आजी आजोबा होतं त्या काळात, तिथलं ते म्हणजे वयस्कर झाल्यानंतर ते वारले. शेती करा इथं कोण नसल्याकारणानं मग मला शेती करणं हे माझं भाग पडलं, म्हणून मी ह्या व्यवसायात, शेती व्यवसायात इथं राहिलो.
आता किती सर्वसाधारण गाय आहेत तुमच्या ह्या ह्या?
माझ्या ह्या दहा गायी आणि कालवाड एक दहा, असं एक वीस गायी आहेत माझ्याकडं आत्ता.
हां, बर. सर्वसाधारण या गायीपासून परडेला किती दुधाचं हे होतं?
सर्वसाधारण आत्ता माझं सव्वाशे लिटर दूध चालू आहे दोन्ही टायमिंगचं.
बर. ते
पण गायींचा व्यवसाय जर तसा बघितला तर मुक्त संचार जर गोटा केला तर ती सर्वसाधारण प्रत्येक गायीमागं वार्षिक हिशोब काढला तर साठ सत्तर हजार रुपये राहतात एका गायीमागं.
बर.
ह्या उद्देशानं मी हा व्यवसाय चालू केला आहे.
आता
हा सध्या आत्ता माझ्याकडं तीस गायींसाठी मी हा मुक्त संचार गोटा केलेला आहे.
बरं, याला
माझ्या विचारानं वीस जर गायी केल्या तर वर्षाला एक बारा तेरा लाख रुपये शिल्लक राहतील. चारा जर घरचा राहिला तर तुम्ही त्याच्यात आणखीन चांगलं प्रॉफिट राहील. आणि ज्या बंदिस्त गायी पाळल्यानंतर जी तकलीफ होती, एका ठिकाणी चारा, एकाच ठिकाणी पाणी, पाणी दाखवणं, शेण काढणं किंवा बाकीची शारीरिक कष्ट जास्ती आहे. मुक्त संचार गोट्यात शारीरिक कष्ट कमी आहे. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास काम केलं की हा व्यवसाय व्यवस्थित चालतो आणि आजाराचं प्रमाण मुक्त संचारमुळं कमी होतं आहे.
बर
आणि गाईचे जे सिमेसला येणं वगैरे जे प्रॉब्लेम येतात ती मुक्त संचार गोट्यात खूप कमी, आजाराचं प्रमाण कमी. फक्त एक आहे की ह्या व्यवसायात जागरूक राहावं लागतंय. गायींचं संगोपन करत असताना वर्षाचं चाऱ्याचं नियोजन, एकतर कोरेगाव उत्तर कोरेगावमधला आपला हा भाग पिंपळे बुद्रुक गाव, इथं चाऱ्याची टंचाई, म्हणजे चाऱ्याची टंचाई म्हणण्यापेक्षा पाण्याचा तुटवडा किंवा निसर्गाची साथ नसते, दुष्काळ कधी पण पडू शकतो किंवा काय हे राहतं, निसर्गाचा समतोल नाही. त्यामुळं हा व्यवसाय मी प्रथम त्यावेळेस निवडताना चाऱ्याचं जर नियोजन वार्षिक केलं, ज्यावेळेस जूनला पाऊस पडतो त्यावेळेस जर मक्याचं नियोजन केलं, त्याचा मुरघास करून ठेवला, परत नंतर ज्वारीचा मुरघास करून जर ठेवला, असं एका गाईला सर्वसाधारण आठ टनाचं जर नियोजन केलं वर्षाचं, तर हा तुम्हाला व्यवसाय भरपूर काय देणार आहे. सर्वसाधारण वर्षाचं नियोजन दहा गाईसाठी ऐंशी टन मुरघास जर तुम्ही तयार केला आणि वाळली वैरण एक दररोज दोन किलो ह्या हिशोबानं जर चार किलो देऊ, दररोजची चार किलो ह्या हिशोबानं एका गाईसाठी सर्वसाधारण पाच सहा टन हे दीड ते दोन टन एवढी जर साठवण साठवणीचं जर नियोजन केलं तर घरबसल्या हा व्यवसाय चांगला आहे.
बर
कारण आता काय झाले परिस्थिती, मुरघास करणारी माणसं इथं उपलब्ध आहेत, कुट्टी मशीन उपलब्ध आहेत, फक्त थोडेफार पैसे जातात, पण की सगळं जागेवर असल्यानंतर हा व्यवसाय करायला काय वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर दररोज चारा जाऊन आणायचा, कुट्टी करायचा, त्यांना खाऊ घालायचा, धारा काढायच्या आणि हा व्यवसाय सांभाळायचा, ह्या व्यवसायाचा माणूस पूर्ण खचून जातो. जर हा मुरघास पद्धतीनं जर चारा तयार केला, वाळकी वैरण जर साठवून ठेवली आणि जर सकाळ दोन तास संध्याकाळी दोन तास जर काम केलं तर हा घरच्या घरच्या घरी चांगला एक व्यवसाय आहे. आमच्यातले सर्व घरातले आमच्या महिला मंडळ असतील, दोन भावाच्या मिसेस, आमची मिसेस आणि मी, आम्ही चौघजण हा व्यवसाय बघतो.
आता दु
ह्यातून भरपूर काय चांगलं
होऊ शकतं.
होऊ शकतं.
आता दुधाचा काय दर आहे सर्वसाधारण? तुमची डेअरी बी आहे इथं पाहिलं मी, या ठिकाणी डेअरी आहे. अं, काय आहे दुधाचा प्रति लिटर गाईला काय दुधाचा दर आहे आता सध्या?
आता आता आम्हाला दर हा प्रति लिटर तेहतीस रुपये गाईला, तीन पाच आठ पाचला ज्या पद्धतीनं क्वालिटी लागेल त्या पद्धतीनं मोहर दर तिथं राहतो. पण मुक्त संचारमध्ये ज्यावेळेस गाय असतात, ज्यावेळेस मोकळ्या फिरतात, मोकळ्या रवंत भरपूर काळ केल्यानं केल्यामुळं बारा तास, त्यामुळं दुधाची प्रतवारी क्वालिटी चांगली लागते. चार झिरो आठ पाचच्या आत आमच्या गोठ्यातली क्वालिटी नसते, त्यामुळे आम्हाला सर्वसाधारण चौतीस रुपये दर बसतो.
ह्या दराला तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आत्ता तर आम्ही समाधानी आहोत.
हं.
म्हणजे पाऊसकाळ वगैरे असला किंवा चारा घरचा असल्यानंतर काही वाटत नाही.
हं.
फक्त कधी शेतकऱ्याला अडचण येते, ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस चाऱ्याचा खर्च आत्ता आमचा हा घरचा आहे चारा, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही, बरं आहे. पण ज्यावेळेस दुष्काळ पडतो त्यावेळेस ज्यावेळेस चारा विकत घेतला जातो त्यावेळेस मात्र ह्या धंद्यात काट्यावली कसरत राहते.
बा
पण ज्यावेळेस चारा तुमचा जर घरचा असला तर हा धंदा करायला काहीच हरकत नाही. कारण सर्वसाधारण जे आपलं कुटुंब चालवण्यासाठी दर दहा दिवसाला जे आपलं आर्थिक व्यवहार फिरत गणित असतं फिरत असतं त्यासाठी आपल्याला आर्थिक निधी उपलब्ध होतो आणि आपण त्यातलं दैनंदिन जीवन चांगलं जग जगतो आणि आपल्या मुलांबाळांसाठी लागणारा जी खर्च आहे तो सहज भागू शकतो.
धन्यवाद. अ, दुसरा प्रश्न असा होता, देशी गायी तुम्ही पाळलेल्या इथं दिसत आहेत. काय अ, देशी गायींचं कसं संगोपन करताय किंवा किती गायी आहेत देशी गायी ह्या?
देशी गाई माझ्याकडे सध्या दोन गायी आहेत.
बर.
त्या दोन्ही गायी आम्ही घरी आम्हाला स्वतःला दूध खाण्यासाठी किंवा घरचं आपलं घरी जे आपण चांगल्या प्रतीचं एवढ्या गायी वगैरे संगोपन करतो, तर आपल्यासाठी स्वतःसाठी काय किंवा स्वतःच्या घरच्यांसाठी काय एक चांगलं दूध आपण तयार करू शकत नाही का, ह्या उद्देशानं ते आम्ही देशी गाय घरच्या दुधासाठी खास वापरतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.